सात बेटांची मुंबई चार लाखांवरून कोटींवर गेली. पंधराशे चौतीस ते सोळाशे एकसष्ट हा पोर्तुगीजांचा काळ होता. पंधराशे चौतीस मध्ये पोर्तुगीजांनी मुंबईच्या बेटावर नियंत्रण मिळवले. त्यांनी मुंबईच्या बेटावर चर्च आणि छोटे किल्ले बांधले. त्या काळात मुंबईला bombay असे नाव दिले गेले. बॉम्ब बहिया चांगली खाडी हा पोर्तुगीज शब्द, त्यावरून bombay हे नाव पडले. सोळाशे एकसष्ट मध्ये पोर्तुगीजांनी मुंबईचे बेट ब्रिटिशांना हुंडा म्हणून दिले. पोर्तुगीज राजकुमारी कॅथरीनचे इंग्लंडचा राजा चार्ल्स टू यासोबत लग्न झाले. सोळाशे अडुसष्ट मध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने ही बेटे वार्षिक दहा पाऊंड भाडेपट्टीवर घेतली. ब्रिटिशांनी मुंबईला एक महत्त्वाचे व्यापार केंद्र म्हणून विकसित करण्यास सुरुवात केली. सतराशे ब्याऐंशी साली गव्हर्नर विलियम हॉर्नबायने हॉर्नबाय वेलार्ड नावाचा महत्वाकांक्षी प्रकल्प सुरू केला. या प्रकल्पाअंतर्गत समुद्रात भराव टाकून बेटं जोडली गेली, ज्यामुळे जमीन उपलब्ध झाली. अठराशे अडतीस पर्यंत या प्रकल्पामुळे मुंबईची भौगोलिक रचना बदलली आणि ती व्यापारी दृष्ट्या महत्वाची झाली. सात बेटांची मुंबई हा एक ऐतिहासिक प्रवास आहे. हळूहळू त्याचा एकत्र आकार होत गेला आणि त्यातून आधुनिक महानगर जन्माला आले. मुंबईची सुरुवात सात वेगवेगळ्या बेटांपासून झाली होती. कुलाबा, वरळी, माहीम, माझगाव, परळ, bombay आणि ओल्ड वुमन आयलंड म्हणजेच लिटिल कुलाबा. ही बेटे सुरुवातीला वेगवेगळी होती आणि तिथे दलदल, खाडी, समुद्र होता. स्क्रीनवर दिसणाऱ्या सात बेटे पाहिली की आपल्याला लक्षात येईल. तेव्हा सात बेटांची मुंबई कुलाबा ते माहीम आणि शीव इथपर्यंत होती, पण नंतर सायन व माहीम कॉजवेद्वारे मुंबई उपनगरांना जोडली. साष्टी बेटावर आजची सारी उपनगरे तेव्हा होती. अठराशे पन्नासच्या सुमारास मुंबईची लोकसंख्या अवघी चार लाख होती. आज या मुंबईचे एम एम आर म्हणजेच मुंबई महानगर क्षेत्र झाले असून त्याची लोकसंख्या जवळपास अडीच कोटींच्या घरात गेली आहे. गमतीने सांगायचे तर मुंबईतल्या सगळ्या लोकल ट्रेन धावताना त्यातून एका वेळी जवळपास साठ ते सत्तर लाख लोक प्रवास करत असतात. एक हजार आठशे पन्नास मध्ये सात बेटांचे मिळून मुंबईचे एकत्रित क्षेत्रफळ बावीस चौरस किलोमीटर होते. आज मुंबईचा विस्तार झाल्यानंतर हे क्षेत्रफळ सहा हजार तीनशे पंचावन्न चौरस किलोमीटर झाले आहे. म्हणजे मुंबईत भराव किती टाकला गेला हे लक्षात येईल. एकोणीसव्या शतकाच्या उत्तरार्धात मुंबईत काही मोजक्या शाळा आणि कॉलेजेस होती. आज मुंबईत दीड हजार पेक्षा जास्त शाळा, दोनशे पेक्षा जास्त कॉलेजेस आहेत. अनेक आंतरराष्ट्रीय शाळा, I I T, Tata Institute of Social Sciences, I I M यांची त्यात भर पडली आहे. एकोणीसव्या शतकाच्या मध्यापर्यंत मुंबईत मुख्यतः कापड उद्योग विकसित झाला होता, ज्यात शेकडो गिरण्या होत्या. कालौघात गिरण्या गेल्या व त्या जागी मोठे मॉल्स आले. आज मुंबईत I T, वित्तीय सेवा, बॉलिवूड आणि बँकिंग यासारख्या उद्योगांमध्ये हजारो कंपन्या आहेत. मुंबईची जी डी पी सुमारे दोन हजार एकवीस नुसार तीनशे दहा डॉलर अब्ज आहे. मुंबईत पहिली रेल्वे लाईन अठराशे त्रेपन्न मध्ये चालवली गेली. त्यावेळी शहरात टांगा, बैलगाडी, ट्रॉम, सायकल अशी प्रवासी साधने होती. आज मुंबईत तीनशे नव्वद किमीपेक्षा जास्त लोकल रेल्वे मार्ग, चारशे किमीपेक्षा जास्त मेट्रो मार्ग प्रस्तावित आणि विकासामधील आहेत. तीन हजार पाचशे ते चार हजार बेस्टच्या बसेस आहेत. आजही जवळपास बेचाळीस टक्के लोक मुंबईत झोपडपट्ट्यांमधून राहतात.